श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज कोणत्या राशींना यश मिळणार, कोणत्या राशींना संयम ठेवावा लागणार, कोणाला आव्हानांचा सामना करावा लागेल, तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील का आणि कोणत्या नकारात्मक गोष्टींना सामोरे जावे लागेल, नेमका कसा असेल आजचा दिवस, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, नवीन लोकांशी मैत्री होईल. अचानक धनलाभाची शक्यता. परदेशी जाण्याची संधी चालून येईल. दिवस उत्साहात व आनंदात जाईल. चांगल्या कामासाठी पैसा खर्च कराल. जोडीदाराची प्रगती होईल. मनाच्या चंचलतेला आवर घालावी. गूढ गोष्टींबद्दल आवड वाटेल. आत्मविश्वास वाढीस लागेल असे काम करा. वृषभ, रागावर नियंत्रण ठेवावे. सकारात्मक विचार करावेत. काही कामे नाईलाजाने करावी लागतील. शांतता व संयम बाळगा. नियोजनाने वाटचाल करावी. स्वयंपाक करताना खबरदारी घ्यावी. दिवस मनाजोगा घालवाल. तुमच्या प्रेमळ स्वभावाचा गैरफायदा घेऊ देऊ नका. खर्चात वाढ होण्याची शक्यता. मिथुन, तुमच्या शक्तीची लोकांना कल्पना येईल. कामानिमित्त प्रवास करावा लागेल. जबाबदारी पार पाडताना थकून चालणार नाही. अतिसाहस करू नका. घरातील अतिरिक्त कामे अंगावर पडतील. समस्यांचे निराकरण सक्षमतेने कराल. दुसऱ्यांची मानसिकता समजून घ्या. परिस्थितीचा आढावा घेऊन काम करा. कर्क, कामावर लक्ष केंद्रित करावे. इतरांशी व्यवहाराने वागाल. प्रिय व्यक्तीचा रुसवा दूर करावा लागेल. निराश न होता परिस्थिती हाताळा. अतिकामाचा ताण येईल. भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. निराशेला बळी पडू नका. कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्याची काळजी घ्यावी. सिंह, प्रतिकूल परिस्थितीत संयम बाळगावा. दुसऱ्याला समजून सांगण्याची हातोटी निर्माण कराल. कुटुंबात मानसन्मान प्राप्त होईल. वाहनाची समस्या उद्भवू शकते. खेळ आणि आराम यात वेळ वाया जाईल. जबाबदाऱ्यांचा ताळमेळ सांभाळावा. भागीदारीत फायदा होईल. शक्यतो वादविवादात अडकू नका.
कन्या, अनेक कामे अंगावर पडू शकतात. जोडीदार खुश राहील. वरिष्ठांच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे. बुद्धिमत्तेचे दर्शन घडवाल. अनेक कामे हातावेगळी कराल. हट्टीपणे वागू नका. घाई करून समस्या ओढवून घेऊ नका. कामाचा प्राधान्यक्रम लक्षात घ्या. नवीन वाहन खरेदी कराल. तूळ, सामाजिक गोष्टींची जाणीव ठेवून वागावे. व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्तींचा दिनक्रम व्यस्त राहील. कामाच्या ठिकाणी मानाचा दर्जा मिळेल. जुनी कामे प्राधान्याने पूर्ण कराल. भागीदारीच्या बाबतीत सारासार विचार करा. अतिराग बरा नव्हे. दुसऱ्यावर हुकूमत गाजवू नका. कुटुंबासोबत वेळ उत्तम जाईल. वृश्चिक, तिखट व मसालेदार पदार्थांचे सेवन टाळा. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. जुन्या मित्रांची अचानक गाठ पडेल. जोडीदाराशी मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. छोटे प्रवास घडतील. अतिविचारात अडकून पडू नका. आपल्या कर्तबगारीवर काम मिळवाल. वरिष्ठ सहकाऱ्यांचे चांगले सहकार्य लाभेल. धनु, रचनात्मक काम करण्यावर भर द्या. आनंदाच्या भरात शब्द देऊ नका. आपल्या स्मरणशक्तीचा योग्य ठिकाणी वापर होईल. मानसिक शांतता आणि प्रसन्नता लाभेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता. सामाजिक बांधिलकी जपावी. नवीन योजनेवर काम चालू करावे. दिवस अनुकूल आहे. मन शांत ठेवा. मकर, भौतिक सुखाचा आनंद घ्याल. स्वपराक्रमाने कार्यसिद्धीस न्याल. गृह सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. जुने करार मार्गी लागतील. नोकरदार वर्गाने कामात नाविन्य आणावे. भागीदारीत चांगला नफा होईल. उत्साहाने कार्यरत राहा. जुन्या प्रश्नातून मार्ग काढावा. कामाच्या नवीन संधीचा फायदा घ्या. कुंभ, तुमच्या वागण्याचा प्रभाव पडेल. काही समस्या चर्चेतून सोडवाव्यात. हातातील काम शेवटपर्यंत लावून धरावे. नवीन ऊर्जा व उत्साह जाणवेल. गोड बोलून कामे साध्य करून घ्याल. योग्य शिस्तीचा फायदा होईल. नोकरदार वर्गाने कामात नाविन्य आणावे. आपल्या शक्तीचा फायदा होईल. आपले विनयशील वागणे सर्वांना आवडेल.
मीन, कार्यालयातील कामे आत्मविश्वासाने पूर्ण कराल. भावंडांशी चर्चेतून मार्ग काढावा. आपल्या व्यवसायात लाभ संभवतो. तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव होईल. आपल्या सद्गुणांचा फायदा होईल. प्रेमातील व्यक्तींचा उत्साह वाढेल. आध्यात्मिक गोष्टीत मन रमेल. घरातील प्रलंबित कामे मार्गी लावाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.